तो आता या ठिकाणी पिराची कुरोली पिराची कुरोली पालखी तळावर आम्ही आलो आहे. या ठिकाणी एक जवळपास खूप मोठा पंधरा वीस हजार चौरस फूटच्या जर्मन हँगर सी ओ जिल्हा परिषद कुलदीप जंगम साहेबांनी उभे केलं आहे. त्यांची पूर्ण टीम या ठिकाणी उपस्थित आहे. या ठिकाणी waterproof German hangar, double matting, पंखे, light, L E D screen, T V, stage पण तयार करण्यात आलेलं आहे भजन कीर्तन करण्यासाठी आणि खूप प्रचंड उत्साह आहे लोकांमध्ये. आता त्यांच्यासोबत आम्ही त्यांचे आनंदमध्ये सहभागी झालो. खूप भाग्यवान समजतो मी स्वतःला. तसेच आता उदाहरणासाठी जवळपास चौऱ्याण्णव ठिकाणी आम्ही वॉटरप्रूफ मंडप जिल्हा परिषदने उभे केलं आहे. नऊ ठिकाणी मोठे मोठे जर्मन हँगर उभे केले आहे. जवळपास सात लाख ब्याऐंशी हजार चौरस फूटच्या जर्मन हँगर उभे केलं आहे. प्रत्येक ठिकाणी मोबाईल टॉयलेट्स आहेत, स्वच्छ आहेत. त्यांचे सुपरवायझर, गट विकास अधिकारी, नगर नगरपालिकाचे मुख्य कार्यकारी अधिकारी सगळे लोक कामवर लागले आहेत. प्रत्येक ठिकाणी आम्ही जे महिलांचे स्नानगृह आहे, जवळपास पूर्ण जिल्ह्यामध्ये दोन हजार दोनशे पंचवीस ठिकाणी स्नानगृह आम्ही महिलांसाठी उप उभे केले आहेत. तसेच तुमची आरोग्य सुविधा पण चांगली प्र पद्धतीने आम्ही तयार केली आहे. जवळपास अठ्ठावीस ॲम्ब्युलन्स आहेत, एकशे त्रेचाळीस प्रायमरी ट्रीटमेंट सेंटर आहेत, एकशे एकवीस बाईक ॲम्ब्युलन्स आहेत, साडेचार हजार मेडिकल किट्स आम्ही दिंडी प्रमुखांना वाटप केलं आहे. तसेच पंचवीस ठिकाणी आम्ही पंचवीस ठिकाणी आम्ही फील्ड I C U पण सेटअप केलं आहे. जवळपास दोनशे वीस M B B S doctors आणि शंभर स्पेशलिस्ट ऑर्थोपेडिक, ॲनेस्थेटिस्ट हे सगळे आमच्याकडे तयार आहेत. तर पूर्ण तयारी झालेली आहे. आता आम्ही पिराची कुरोली पालखी तळावर जाणार. त्या ठिकाणी जे संत तुकाराम पालखीचे विश्वस्त आहेत त्यांची पण भेटी घेणार. प्रत्येक विश्वस्तांच्या सोबत आम्ही तीन तीन नोडल अधिकारी अटॅच केलं आहे. कुठल्या प्रकारच्या बारीकचे बारीक त्यांना अडचणी आली तर नोडल अधिकारीकडे ते सांगतील आणि सर्व नोडल अधिकारीला आम्ही सूचना दिली आहे की त्यांचे लहान ते लहान गोष्टीच्या तुम्हाला लक्ष द्यायचे आहे, त्यांचे एक एक प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहे. तो आता आम्ही संत तुकाराम महाराजचे विश्वस्तांचेकडे जाऊ, त्यांची भेट घेऊ आणि त्यानंतर आम्ही पुढे भंडी शेगाव जाऊन ज्ञानेश्वर माऊलीच्या विश्वस्तांची भेट घेऊ. दोन महिन्यापासून पूर्ण टीम, मी, कुलदीप जंगम साहेब, सी ओ जिल्हा परिषद साहेब, एस पी अतुल कुलकर्णी साहेब, आम्ही सगळे फील्डवर आहोत आणि आता त्याच्या चांगल्या रिझल्ट्स आम्हाला दिसत आहे. तरीसुद्धा सर्व जी यंत्रणा आहे, अधिकारी कर्मचारी जे पण वारीमध्ये ज्यांची ड्युटी लावली आहे त्यांना मी सक्त सूचना दिली आहे की कुठल्या प्रकारच्या वारकऱ्यांना त्रास नाही झाला पाहिजे, त्यांना सर्व प्रकारची सोयीसुविधा मिळाली मिळाली पाहिजे. यासाठी शंभर टक्के सगळे प्रयत्न आम्हाला करायचे आहे आणि त्याप्रमाणेच आम्ही करू. खूप खूप धन्यवाद.